नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, टोमॅटो आणि डाळिंब पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत काहीशी वाढ झाली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारी अकरा पॉईंट ऐंशी डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे त्रेसष्ट डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात आज काहीशी नरमाई दिसून आली. प्रक्रिया प्लांट्सनी आज सोयाबीनचे भाव चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलवर काढले, तर बाजार समित्यांमधील भावपातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. कापसाच्या भावात मागील काही आठवड्यांपासून चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे काहीसे कमी होऊन छप्पन्न हजार आठशे रुपये प्रतिखंडीवर होते. दुसरीकडे बाजारातील कापसाची आवक कायम आहे, तर सूत आणि कापडाला उठाव स्थिर असल्याने बाजारातील भावपातळी कायम आहे. कापसाला सध्या सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात कांद्याच्या भावातील सुधारणा कायम आहे. बहुतांश बाजारात कांद्याचा भाव आता दोन हजार रुपयांपेक्षा जास्त दिसत आहे. कांद्याची मागणी कायम आहे, तर दुसरीकडे बाजारातील आवक घटलेली आहे, त्यामुळे दरात तेजी आल्याचे व्यापारी सांगत आहेत. सध्या कांद्याचा सरासरी भाव दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. यापुढील काळातही बाजारातील कांदा आवक कमी होऊन दराला आधार राहील असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. राज्यातील बाजारात टोमॅटोच्या भावातील सुधारणा कायम आहे. पावसामुळे बाजारातील आवक घटली आहे, तसेच कमी लागवडीचाही आवकेवर परिणाम दिसून येत आहे. पण दुसरीकडे टोमॅटोला चांगला उठाव आहे, त्यामुळे टोमॅटोला सरासरी भाव दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांपर्यंत मिळत आहे. यापुढील काळात बाजारातील टोमॅटोची आवक आणखी कमी होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोचे भाव सुधारतील असाही अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. डाळिंबाचे बाजारभाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसत आहेत. मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्याने भाव तेजीत आहेत. डाळिंब पिकाला यंदा दुष्काळी परिस्थिती आणि पाणी टंचाईचा मोठ्या प्रमाणावर फटका बसल्याचे शेतकरी सांगत आहेत. डाळिंबाचा उच्चांकी भाव काही ठिकाणी पंधरा हजार ते काही ठिकाणी पंचवीस हजार रुपये दिसत आहे, पण डाळिंबाला सध्या सरासरी आठ हजार ते दहा हजार रुपयांचा सरासरी भाव मिळत आहे. ही भावपातळी आणखी काही दिवस दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.